नेरळमध्ये धरणात बुडून पर्यटकाचा मृत्यू, मदतकार्य दुसऱ्या दिवशी पूर्ण. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुन्हा एकदा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नवी मुंबईतील दिघा गावातील अजय रावत वय अठ्ठावीस हे आपल्या चार मित्रांसह दहा मे रोजी दुपारी सुमारे तीन वाजता पाषाणे गावातील लघु पाटबंधारे खात्याच्या धरण परिसरात मौज मजा करण्यासाठी आले होते. धरणाच्या तळाचा अंदाज न आल्याने अजय रावत पाण्यात बुडाले आणि सायंकाळी पाचच्या सुमारास यांचा मृत्यू झाला. मित्रांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र यश न आल्याने त्यांनी गावकऱ्यांच्या मदत घेतली आणि नेरळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी हेल्प फाउंडेशनच्या गुरुनाथ चाटेलकर यांच्याशी संपर्क साधून मदतीसाठी बोलावले. अंधार झाल्यामुळे शोधकार्य थांबवावे लागले. अखेर दुसऱ्या दिवशी सकाळी हेल्प फाउंडेशनच्या पथकाने शोधमोहीम राबवून अजय रावत यांचे शव बाहेर काढले. यावेळी नेरळ पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्यांच्या नातेवाईकांसह गावकरी घटनास्थळी उपस्थित होते. स्थानिकांनी देखील शोधकार्याला महत्त्वाची मदत केली. या घटनेची नोंद अपघाती मृत्यू म्हणून नेरळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दरम्यान हेल्प फाउंडेशनच्या वतीने पर्यटकांना सूचना देण्यात आली आहे की कोणत्याही धरण, तलाव किंवा नदीत स्थानिक माहितीगारांचा सल्ला न घेता पाण्यात उतरू नये. पोहता येत असेल तरी पाण्याचा अंदाज न आल्याने जीविताला धोका संभवतो.
नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाषाणे गावाच्या जवळ असलेल्या व धरणामध्ये काल संध्याकाळी एक युवक बुडाला होता. त्याची खबर खाला आपल्या नेरळ पोलीस स्टेशनचे A S I A P I सन्माननीय ढवळे साहेबांनी दिली. त्यानंतर आम्ही काल रात्री लेट झाला होता म्हणून आज सकाळी तयारी केली आणि स आज सकाळी या ठिकाणी आलो. अ, पाण्यामध्ये रेकी केली, स्थानिकांची मदत घेतली आणि बॉडी रिकवर केली आहे.
तुम्ही बघत आहात नवे पर्व, आपली बातमी आपल्या लोकांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक अपडेटसाठी सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.